मस्त. बघा मित्रांनो, असं हे नियोजन कचऱ्याचं चालू असतं आणि खूप सुंदररित्या ही साफसफाई सुरू असते. बघा, पूर्ण कचरा या मोठ्या गाडीत जाणार आणि ही गाडी मेन जिथं कचरा पडतो तिथं हा कचरा जाणार. बघा कसं मशिनरी आहे, तरी लोक जिथं कचरा जागा आहे कचऱ्याची तिथं टाकत नाही, कुठे टाकत सुटतात. आता बघा, हा नाला नाला झालाय, तो नदी बिचारी. आता बिचारीच म्हणावं लागेल, कारण नदी स्वच्छ पाण्याची होती. आपण तरी त्याचा विचार करत नाही आणि कचरा कुठेही टाकत फिरतो. तर इलाज काय, तर आपल्यापाशी इलाज आहे. आपण सुंदररित्या जर नियोजन केलं तर रोगराई वाढणार नाही. हा, किती वेळेस माझे व्हिडिओ असतात, पण तरी मला या नाल्यामध्ये, नदीमध्ये, वालधुनी नदी बाबा, ही सुंदर नदी होती, स्वच्छ नदी होती, पण लोकांनी हिचा नाला करून टाकला. बघा किती घाण पाणी वाहत आहे. मित्रांनो, आपल्याला खरं नियोजन करायचं आहे देशाचं, तर महानगरपालिकेला, सरकारला तुमचं सहयोग म्हणजे चांगली भावना पाहिजे की ते स्वच्छता करतात, परंतु आपण परत कचरा टाकतो. हजारो लाखो लोक कचरा टाकणार, तर ते स्वच्छता कशी होणार हो? साफसफाई कशी होणार? हे बघा, टाकला कचरा, गेला. ठीक आहे, आज एवढंच, उद्या बघूया.